नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती संगमनेर या ठिकाणी शंभर क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंचवीस एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार पाचशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी तीन हजार नऊशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा या ठिकाणी एकशे ऐंशी क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी सातशे वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी सव्वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जात लोकल सोयाबीन लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकोणनव्वद क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.